अरे वेतन आमच्या हक्काचे, आशा व गटप्रवर्तकांचा, आशा व गटप्रवर्तकांचा, लाल बाठ्याचा, लाल बाठ्याचा.
आत्ताच आपण बघितलं ते आयटक शासनाच्या आरोग्य खात्याशी संबंधित आशा आणि गटप्रवर्तक संघटना यांनी नाशिक जिल्हा परिषदेसमोर जोरदार केलेलं निदर्शन. होय, यावेळी जेल भरो आंदोलन देखील करण्यात आलंय. येत्या 10 फेब्रुवारीपासून संपूर्ण महाराष्ट्रात आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा यावेळी संघटनेचे पदाधिकारी राजू देसले यांनी दिलाय. महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलंय. राष्ट्रीय आरोग्य अभियानात राज्यात सुमारे 70,000 आशा स्वयंसेविका आणि 3,500 पेक्षा अधिक गटप्रवर्तक कार्यरत आहेत. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी 18 ऑक्टोबर 2023 ते 1 नोव्हेंबर 2023 या कालावधीत त्यांच्या न्याय व रास्ता मागण्यांसाठी राज्यव्यापी संप पुकारलाय. या संपाच्या पार्श्वभूमीवर संप काळात आरोग्यमंत्री यांनी 1 नोव्हेंबर 2023 रोजी आरोग्य भवन मुंबई येथे संपाच्या वाटाघाटीसाठी कृती समिती सोबत बैठक घेतली. या बैठकीत आरोग्यमंत्र्यांनी काही महत्त्वाचे निर्णय घेऊन घोषणा केली. यात आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना दिवाळी भेट 2000 रुपये दिवाळीपूर्वी देण्यात येणार, आशा स्वयंसेविकांच्या मोबदल्यात 7000 रुपयांची वाढ आणि गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात 6200 रुपयांची वाढ. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी संपकाळातील कामकाज पूर्ण केल्यास त्यांना संपकाळातील मोबदला देखील देण्यात येईल असं आश्वासन आरोग्यमंत्र्यांनी दिलं होतं. परंतु त्याची पूर्तता न झाल्याने आज हे धरणे आंदोलन करण्यात आलं.
आज आयटकच्या वतीने आशा गटप्रवर्तक संघटना नाशिक जिल्ह्यातील आम्ही जेल भरो आंदोलन या जिल्हा परिषदेवर करत आहोत. 3 महिन्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने जेव्हा संप केला त्या संप काळात आशांना 7,000 रुपये, गटप्रवर्तकांना 10,000 रुपये आणि दीपावली बोनस 2,000 रुपये देऊ आणि कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा गटप्रवर्तकांना देऊ असं आश्वासन दिलं होतं. मात्र त्याचा GR 3 महिने झालेत तरी काढलेला नाही. हा GR निघत नाही म्हणून 12 जानेवारी पासून संप सुरू केलेला आहे. त्यामुळे या मंत्रिमंडळामध्ये हा GR निघायला पाहिजे होता, तो निघालेला नाही. म्हणून आज आम्ही जेल भरो करत आहोत आणि सोमवार नंतर या महाराष्ट्रामध्ये सर्व आशा गटप्रवर्तक 75,000 आशा आणि गटप्रवर्तक पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमरण उपोषणाला सुद्धा बसणार आहेत, हा इशारा देत आहोत. शासनाने त्वरित शासन निर्णय करावा, कॅबिनेटला मंजुरी घेऊन घेतलेल्या निर्णयाचा GR काढावा, या प्रमुख मागणीसाठी आज नाशिक जिल्ह्यातील सर्व आशा गटप्रवर्तक जेल भरो आंदोलन करत आहोत.
या गोष्टीकडे प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी आणि कृती समितीच्या वतीनं हे धरणे आंदोलन आज करण्यात आलंय. Bureau report, Saprem Marathi.